नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. चाललो दवाखान्यात, दमादमाने चाललोय बरं का. आता कसं आहे, मागच्या वेळेस दाजी एकटा आलता दवाखान्यात.
तेव्हा दाजीचा आवाज बसला होता.
दाजी दाजीचा आवाज बसला होता, खाल्ल्या पिल्ल्या नव्हतं त्याच्यामुळं.
हा नाही, गेल्या वेळेस एकटा आलता दाजी म्हणून आवाज बसला होता.
हा, पण आता ह्या वेळेस
आता दाजीचा आवाज जरा चढला.
हा आज जरा दाजीचा आवाज चढलेला आहे. ते काय झालंय, डोक्याला हवा लागावा नाही जखमाला, त्याच्यामुळे डोक्याला बांधलंय आणि टोपी घातली. आलोय पार आता श्रेय तालुक्याच्या जवळ जवळ. काय बाबा ना बन लय बायकोला काळजी दाजीची. अहो सकाळी बी जेवायला घातलं, परत येत आता हॉटेलवर बी थांबलं थांबविलं दाजीला जीव घातला परत हॉटेलवर बायकोनी. बघा आता मग किती काळजी. असा दाजीला जीव लावल्यावर काही हा
तसा दाजी गुलगुलीत खाईत का नाही?
हा तसा दाजी गुलगुलीत खाई का नाही असं म्हणल्यानंतर दाजीला काय भावा ना बहिण हा जरा बरं वाटतंय, जरा जरा आनंद वाटतंय, जरा प्रेमाने अशी बायको राहिल्यानंतर. हा आता मला माहिती आहे, कारण आता काय झालंय, काही लोकांना दाजीचा चेहरा बघू वाटत नाही.
काहीतरी करून दाखवा मग बघू वाट.
हा काहीतरी करून दाखवा.
काहीतरी करून दाखवा जीवनात, काहीतरी करून दाखवलं ना माणसाने मग किती बी हे असलं ना वक्त तरी माणूस प्यारी राहत माणसाला.
हा आ ते बी खरंच आहे राव, काय सांगायचे बाबा ना माणसाला पैसा पाणी सगळा पियार आहे, बाकीचं काय नाही राव. माणूस दिसायला कसा का असा ना, पण जर पैसा पाणी सगळं काय जर त्या माणसाकडे असलं तर माणूस म्हणजे त्याच्या माग माणसं पळत येतात राव, कमून काय काय कळणारच राव. हा हा ज्याच्याकडे पैसा पाणी नाही नाही काय नाही त्याला डिमांडच नाही राव बाबा. हा तसं दाजीचं काम झालंय, दाजीचा चेहरा सगळं बघायला लोक नाकरायला लागलेत, नको म्हणायला लागलेत. दाजीचा चेहरा समोर आला तरी राग येतोय. हा एवढं बी नका भावानं बहिण दाजीचं म्हणजे दाजीवर म्हणजे हे नका नाराज नका हो. काय होत होय. आता कसं आहे पावसाचं वातावरण आहे पण तरी बी आम्ही आलो बेत बेत. जर मध्येच जर पावसाने जर कुठं जर गाठलं तर अवघड होईल ना.
तर आम्हाला कोंब फुटते.
कोम नाही ही टाक बिस्तियान सगळं होईन अवघड.
काय होत नाही.
हा
चला, मी बाळाची होती तेव्हा भिजली होती, मला काय नाही झालं, तुम्हाला काय व्हायचं? चला.
नाही का जाऊ द्या बुवा, आता नाही काय होत म्हणलं मग आता काय म्हणू. हा एक तर ज्यादा बोलायला लागलं की येतो बायकोला राग. बायकोला तर येतोय तर बाकीच्यांना बी जे व्हिडिओ पाहणारे आहेत त्यांना बी येतोय राग.
टिपकाय लागलाय पाऊस, पाऊस टिपकाय लागलाय.
तर एका टिपका टिपका यायला लागलाय पावसाचा. तर कसं आहे भावानं बहिण आता
बरं तालुक्यात आल्यावर यायला, बरं तालुक्यात पोहोचल्यावर तरी टिपका टिपका यायला.
हा हा टिपका टिपका नाही तर माग जर टिपका आला असता तर आपल्याला माग एकदा दाखवलं तुम्ही बघा. आपण बाजाराला निघालो होतो आणि नेमकं काय झालं बसावं लागलं का मध्येच रस्त्यात तिथंच एखाद्या ठिकाणी जागा गाठून. पण तरी बी लय भिजलो, लय म्हणजे लय भिजलो. आलो जवळ तालुक्यात फार पोच झालो. आता थोड्या वेळात दवाखान्यात जाऊ आपण. आता बघू काय म्हणतोय डॉक्टर, टाक काढतंय का परत पट्टी मारतय का परत दोन दिवसांनी म्हणतोय कसं काय. टाक तर वाळलं दाजीचं परफेक्ट.
जाता जाता आहे ना किराणा त्या दुकानावर तुमच्या लिस्ट देते आणि दवाखान्यात येऊन तर सामान काढून ठेवा म्हणा.
हा बरं चालतंय ओके. सांगतो लेकरा बाळांना खायला लागतंय म्हणा तर बायकोला काळजीच. सामानाची यादी दुकाना दवाखान्यात हे किराणा दुकानात द्यायची.
पडलं बाय पण बरं
ऊन पडलं ऊन ते काय वाहन चाललं तिथं. आता माग एकदा कमी डालती काय जी होती का दादाची होती काय माहित नाही. तुमची पुरम लय भारी गाडी चालली ती ती बघायचं होतं म्हणून हे काय दाखवली तुम्हाला. चांगली चालते का गाडी? टिपका टिपका येतोय.
बघू आता भावानं बनणं जाताना लय बोज आहे, जसं जमन तसं जमन. आता पेशंट संघ ये, त्याच्यामुळं बघू आता नियोजन कसं जमन तसं. आता भाजीपाला बी न्यायचं डोक्यात होतं, पण आता लय मग पार पाच वाजता नेतं. जरा लवकर झाला, दुपारी झालो होतो आपण तालुक्याला.
पावसामुळं.
पावसामुळे पाऊस गाठी या हिशोबाने आपलं लवकरात लवकर घरी गेलं पाहिजे ही दोरान. हा आता आलं बघा किराणा दुकान आलंय जवळ, आपली यादी देऊ आणि दवाखान्यात जाऊ.
भाऊ बहिणींनो, हो का दवाखान्यातून, हो का तिथं दवाखाना, दवाखान्यातून निघालोय आता घरी. दाजींला घ्यायला लावले तुमच्या गाडी. काय मला बसायचं, तुम्ही चालवता काय? दाजी म्हणतात चालव तुम्ही, मग चालवू द्या. होय चला, मला काय आयतं बसायला. होय भाऊ बहिणी,
हा गाडी आहे
चला. झाडाची कांडी न्यायची बर का एक, लय भारी फुलाचं झाड असं ना. चला भाऊ बहिणींनो, सीटू मध्ये आली बर का आता मी. ती तुमच्या दाजींला दवाखान्यातून घेऊन आलो आणि आता म्हणलं चला पुरींसाठी थोडीशी आहे ना खायला. बऱ्याच दिवसातून आली मी तालुक्याला, त्याच्यामुळे म्हणजे तालुक्याला मला येणं नाही झालं बरं का ह्याच्यात स्वीटो मध्ये. माग तुमच्या दाजीचाच राडा चालू होता दवाखान्यात त्याच्यामुळं. तर चला घेतलंय बरंच पुरींला खायला प्यायला.
तर भरपूर असं खायला घेतलंय, भरपूर खायला घेतलंय.
हा केक पण न्यायचा होता, म्हणलं पियाचा वाढदिवस साजरा केला नव्हता, करावा काय नो वाढदिवस साजरा. तुमच्या दाजींला पण आता बरं वाटतंय जरा.
तरी नि माग टाक ठेवल्या अजून तोडायची आहेत, होल आहेत अजून.
हा तर पियाचा वाढदिवस आपण साजरा केला नव्हता, तर पियाचा वाढदिवस आपण साजरा करणार तुमच्या दाजींला बरं वाटायला लागल्यावर.
हा परत येऊ एकदा यांच्याकडे.
हा
सांगा, विजिट करा भानेश्वर मिठाईला, मिठाई चांगली वगैरे सांगा ना.
हा नवीनच झालंय आता ही स्वीट होम. कधी आता आम्हीच पहिल्यांदा आलोय बर का. आपल्या तालुक्यातून बरेच भाऊ बहीण व्हिडिओ बघतात बर का. तशी नवीन झालंय रस्त्याच्या कडेलाच.
साठ रुपये राहिले.
हा
आपण काय
काय कोण आहेत का? कोण कितीला एक आहे?
आहे ना मॅडम.
कितीला आहेत कोण?
दहा वाला, वीस वाला, तीस, चाळीस, किती वाला तू?
दहा दहा वाला द्या.
किती दोन खायला इथं?
खायला नको, ह्याच्यात द्या, पाच द्या दहा दहा वाला.
किती पार्सल किती? अजून
आमच्या पुरीला आवडते तो.
अजून
काय नाही. आणि दूध दूध हा एक लिटर दूध.
दूध एक लिटर. हा, एक मिनटं, लाईव्ह केलं कॅमेरा,
नाही नाही व्हिडिओ आहे ती.
नंतर टाकायचं ना
हा आपल्या तालुक्यात कोणी एवढं व्हिडिओ बनवत नाही भाऊ बहिणींना, त्याच्यामुळे माहिती नाही हो. आता मी नाहीतरी बनवतेत बरं का, काय जी बनवते त्यांना आहे माहिती, पण जी नाही बनवत त्यांना
तसं तर तुम्हाला माहिती आहे, अख्खा तालुक्यात प्रत्येक दुकान ना दुकान सगळं ओळखीत आपल्याला, कोणत्याही दुकानाचा काही अडचण येत नाही.
तरी मी बनवत नाही. तालुक्याला आल्यावर दुकानात व्हिडिओ बनवत नाही, पहिल्यांदाच बनवती.
मॅडम. अजून एकशे दहा रुपये त्याचे, साठ रुपये आणि
हा बर
बरं
त्याचे आईस्क्रीमचे पन्नास रुपये लिहिले नाही का? नऊशे साठ रुपये लिहून दिले तरी
काय काय काय
मॅडम.
चला okay,
हो या, okay, thank you.
Welcome. चला
चला, भरपूर असं मग पुरींला आपल्या खायला घेतला आपण
आणि पावसा पाण्याच्या आधी तुमच्या दाजींना घेऊन दवाखान्यातून घरी चाललो.
जावं लागेल.
बऱ्याच दिवस झालं भाऊ बहिणीने काय झालं माहितीये का, आता माझा अवतार तर तुम्ही तर बघताय, एखाद्या वावरात काय म्हणतात का ना, शेरडा मागं चालल्यावानी मी निघत असते कुठं बी. मी काय एवढं हे करत नाही. काय म्हणतात दाजीचं काय, दाजीचं जाऊन द्या.
आणि दाजी तर तुम्हाला तर माहिती आहे, दाजी कवा कधी. <laughs> बरं चला, पावसाचं वातावरण जरा डोक्याला बांधावं लागेल मला. हे काय सामान घेतलंय, सगळी खरेदी केली आज सगळी सगळी.
दाजीला बऱ्याच दिवस झालं ना खायला नव्हतं घेतलं मी,
काय नव्हतं खायला नव्हतं, तसाच आपलं कसं आहे. नाही पण बायकून जपलंय भाऊ.
घेतलं नाही. नाही जरी म्हणलं तुम्ही जपलं तरी काय हो का, शेवटी कसं आहे परमेश्वर बघणार असतोय.
हम्म दरबरी आता पिशवी काढून
होय भावा बहिणी,
नाही म्हणून कसं उग कसं होय बाबा ना हा
काय नाही मला काही वाटणार नाही. तुम्ही म्हणला का ती सवय पडून गेली ना आता मला, तुम्ही काय म्हणताय त्याची.
हा
चालू का मी गाडी?
चालतं ते हळूहळू, नाही तर चालू होतो माझ्याकडे ती त्याच्यात पिशवीत घाल.
अरे देवा, पुरीला चालवलंय बऱ्याच दिवस झालं भाऊ बहिणीला खायला नाही, लेकरांना नेलं मी. आता किराणा पण संपला होता, म्हणलं चला किराणा बी घेऊन जाऊ. ह्याची जी आणली का यादी?
आणले ना, आणले ते मध्ये व- होतो ना, मध्ये घेतो ना, तिथं मध्ये घेतो ना मी.
हा कुठं? थांबाव,
तिथं
लय तुमच्या दाजींचा अवघड आहे भाऊ बहिणी.
गाय गडबडच करतो दाजी. होय हा लय दुखलं राव भावानं बहिण, टाका ओढलं काय तरी
मग काय? हो हो, नक्की नक्की नक्की, दुकानाकडेच आहे. चला ना बघू,
नाही काय.
चला.
चला चाललो भावानं बहिण घरी. काय सगळं सामान सामान घेऊन चाललो बघा आता घरी. आता फक्त काय माहिती का भावानं बहिण, घरी जाऊ तर पाऊस पाणी यावा नाही, फक्त हीच काळजी. आणि
नाही येत मी भोल्यानाथाला येतानाच म्हणलं होतं की देवा मी तालुक्यावर जाऊन माघारी येऊस तर पाऊस नाही येऊन दे.
असं ना
हा मग आता तो कुठं आलाय ते दिसतोय का तुम्हाला अजूनपर्यंत तिकडं आले?
नाही आला नाही पाऊस.
मग आता संध्याकाळी येणार.
तर बायको तस भारी गाडी चालती बरं का भावा. म्हणजे आता दाजीला गाडी म्हणजे बायकोला बी आता अंदाज आलाय कशी गाडी चालवायचं, काय करायचं काय नाही, पुरा पुरा अनुभव आलेला आहे. म्हणजे परफेक्ट गाडी चालणार झाली आता. तर हवा लय लागती बरं का, आणि हवेमुळे मग हे कसं आहे तुम्हाला आवाज येतोय का नाही एवढा क्लिअर ते काय सांगता येत नाही बरं का. पण असू द्या चला आता म्हणलं कसं आहे, जाता जाता म्हणलं तालुक्याला आलो, सामान सुमान भरलं, पोरीला खायला ते घेतलं, फक्त आता राहिलं एक भाजीपाला राहिला बरं का घ्यायचा. अरे त्या पिलूला का वह्या घ्यायच्या राहिल्या.
हाय
आता मी मागाशी तिथं शिकतो मध्ये होतो तेव्हा म्हणतो तो.
नको आता इथं जाता जाता देवळगावच्या माघारी.
हा बघू आता तिथं जाता जाता हाय दुकान एक. पण आता तालुक्यात कसं वह्या पुस्तकाचे डायरेक्ट दुकान आहेत ना, तिथं जरा रेट कमी बसत्यात, कमी रेटने. आता एक अयो चांगलंच आदळविलं लागा. ब्रेक कर.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पाचं गणपतीचं मंदिर आहे इथं. जाता जाताच लागतं आपलं पायात हे पडू. तसं कायम आपण इथं थांबत असतो, दर्शन घेत असतो. श्रावण महिना चालू ह्या वेळ नाही नाही गणपती, हा बरोबर, गणपती अजून पुढे सात तारखेला बसायच्या. नाही तर श्रावण महिन्यामध्ये असतो कार्यक्रम इथं बी. पण आता सध्याच्याला कसं आहे, दाजी पडल्यामुळं काय येणं जाणं नाही ना आपल्या तालुक्याला. म्हणजे आला तरी आपलं भरकोणी यायचं आणि भरकोणी जायचं दवाखान्यात. नाही तर प्रत्येक वेळेस आपण इथं कार्यक्रमाला थांबलेलं तिथं.
तिथं मारुती राया.
इथं मारुती राया हो का, पाया पडा, दर्शन घ्या.
साऱ्या रस्त्यानं आमच्या देव आहेत, साऱ्या रस्त्यानं आमच्या देव आहे.
हा
तर रोज येता जाता आम्हाला दुसरीकडे कुठं जायची गरजच नाही पडत.
गरज नाही. जा जाताना येताना कायम देव आहेत आपलं. म्हणजे इथं मारुतीचं मंदिर, गणपतीचं मंदिर, हा महादेवाचं मंदिर, वीराचं मंदिर.
अं, महादेवाचं मंदिर, पिराचं मंदिर, सारे देव देवच आहेत रस्ते.
हा
भैरवनाथाचं मंदिर आमच्या गावात रस्त्याच्या कडेला.
रस्त्याच्या कडेलाच आहे, तसं काय नाही. दत्त मंदिर बी ना तिथं पुढे गेलं नाही, खाकी बाबाच्या पुढे गेल्यानंतर दत्त मंदिर रोडच्या कडेलाच आहे, तसं काही नाही.
हा हा. आणि रस्त्याने रस्त्याने दर्शन होणं लय महत्वाचं आहे.
अजून आणि खंडोबाचं बी मंदिर आहे रस्त्याने पुढं अजून गेलं की खंडोबाचं मंदिर आहे. रोडच्या कडेलाच आहे चिकटून, डांबरेच्या कडेलाच. हे जे मंदिर आहेत ना सगळी डांबरेच्या कडेलाच आहेत. म डांबरेला चिकटून आहेत सारी मंदिर. तसं का नाही टप्प्या टप्प्यावर दर्शन घ्यायचं म्हणलं तरी आपल्याला रस्ता सोडून असं एक अन दोन किलोमीटर आतमध्ये जायचं नाही, डायरेक्ट रस्त्यावर मंदिर आहे. असं काही नाही.
आओ महिमा गाए भोलेनाथ की, भक्ति में खो जाए भोलेनाथ की, भोलेनाथ की जय, शंभुनाथ की जय, दीनानाथ की जय, गोरानाथ की जय. आओ महिमा गाए भोलेनाथ की, भक्ति में खो जाए भोलेनाथ की.
तर चला भावानं बहीण, आता काय आहे, अं, घरी गेल्यानंतर तर तुम्हाला
बाय बाय नारळ ठेवला होता काय रस्त्याला पण.
हा पडला असता कुणी म्हणजे घरी गेल्यानंतर तुम्हाला तर व्हिडिओ येईलच, त्यात काय वाद नाही. आता रस्त्याने येतं त्याच्यामुळं काय आता जे आता बोलत नाही. परत तुम्ही म्हणता की काय आहे दाजी पालखी आहे पालखी
हो का पालखी लागली का नाही, भेटली का नाही पालखी? आणि नशीब लागत देवाचे, काय म्हणतात का नाही ते घडायला, दर्शन घडायला. हा?
काय
आपण देवाकडे जात नाही, देव आपल्याला कुठे बी भेट देतो. मोहम्मद
हळूहळू या, हळूहळू या.
मी आहे
हम्म?
मी पण काय शेख मोहम्मद महाराज. मी आली काय नो तासाला, पोरगी आली असेल तासाला.
हा?
किती वाजले ते?
आता काय घड्याळात नाही बघितलं बरं किती वाजल्यात काय झाले. पिलू तासाला आली असन, कारण तिला यायचं होतं तीनलाच तासाला यायचं होतं.